आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वाघरा श्री देव पूजन करा.
नमस्कार मंडळी, आज तुलसी विवाह प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने तुलसी विवाह केला जातो. तर आमच्याकडे कशा पद्धतीने तुलसी विवाह केला जातो हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला तर घरासमोर अशा पद्धतीने सुंदर असे कंदील लावलेले आहेत आणि हे बघा, आणि इकडे तुळशीला सकाळी सुंदर असे रंगकाम केलेलं आहे आणि थोड्याच वेळात आता लग्नाचा जो कार्यक्रम असेल तो इथे होणार आहे. तुळस तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर इथे आहे बघा. रांगोळी सुद्धा इथे काढलेली आहे, हे बघा. प्रत्येक दिवाळीत कोकणामध्ये लहान मुलं असे किल्ला करतात. हे बघा, सिंधुदुर्ग किल्ला बनवण्याचा प्रयत्न इथे झालेला आहे. हे बघा, तर मंडळी इथे सर्व लोक जमलेले आहेत बघा.
नवऱ्या भोकाल दाखवू नको. देभ्यो नमः, लक्ष्मी नारायणी भ्यो नमः, उमा महेश्वरी भ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, आदित्य नवग्रहदेवताभ्यो नमः, देवभ्यो सर्वभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सुमूर्त
सावधान
स्वस्ति श्रीगणनायकं गजमुखं सिद्धिदं वरदानो मुरुडविनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं मोधरं ग्रामे रांजण संस्थितो गणपती लक्ष्मीपते मंगलम शुभलग्न
सावधान मी मनवरा हे ओनिया
समीपनवरा घेऊनिया वाघरा श्रीयोदे मधुकर्प पूजन करा, अंतस्फटा ते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरा न करणे दोघे करा.
पूजन करा, दृष्ट वधूवरा न करणे
ही उभी वाजंत्रे बहुकल्पना न करणे लक्ष्मीपते मंगलम शुभलग्न
सावधान.
देवचंदनम देवचंदनम बलत देवो नवले ते कपाळावर घालो. चला चला. खूप खूप इल्लो मरे.
तर मंडळी, लग्नानंतर चिरमुळ्याचे वाटप होत आहे, हे बघा तुम्ही पाहू शकता. आणि वाटणारा आदेश चौकेकर आणि नवरदेव हा बघा, हा नवरदेव.
सुमूर्त सावधा मोठे दोन कटी फणींद्र बरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैजण घागऱ्या ऋणझुणी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश जो वधूवरा देवो सदा मंगलम शुभलग्न.
कोण आणले गाडी?
मला कोण आणली?
पिशी वाढू नका, पिशी वाढू नका, सावकाश घे.
प्रारंभी गणनायकास नमन साष्टांग भा वेगिजे शेंदूर डरवणी सोंड भरवी दुर्वांकुराचे तुरे माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखो निचिंता हरे गोस्वामी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे शुभलग्न. राजा भीमा रुक्मिणी सनयनी देखो निचिंता करी कन्या सगुणावरा नृपुवरा कवण्या सम्या देई. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर म्हणे. रुक्मे पुत्र वडील त्यासी पुसणे लक्ष्मीपते मंगलम शुभ लग्न. आजवरी पराश्रित परी आता परा आश्रया होई सुवधू करोपती गृही सर्वावरी प्रेमया प्रेमाने पतिसी सुवर्तन करो सद्भाव जो लोभला श्रद्धेने तुझिया घडो प्रभु असे सर्वेश्वरा मंगलम शुभ लग्न.
सावधान.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागरा श्री देव पूजन करा धरा दृष्टा दृष्ट वधूवरा करणे दोघे करा ही उभी वाजंते लक्ष्मी वदे मंगलम शुभ लग्न शुभ लग्न शुभ लग्न सावधान.
नवरा घेऊनिया वांगना यो रे पूजन करा. अंदाज धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा ही उभी वाजंते बहुकल्पनाट करणे लक्ष्मीपते मंगलम शुभलग्न.
सावधान.
कुंभकर्णहननं ये द्विती रामायणं शुभलग्न
सावधान.
आदो देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहननं गोवर्धनोद्धाननं कंसच्छेदक कौरवादिहननं कुंतीसुत पालनम् एतद्भागवतत्पुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतं शुभलग्न
सावधान. सावधान.
होती आजवरी पराश्रित परी आता परा आश्रया होई सुवधू करो पतिगृही सर्वा प्रेमाने पतिशी सुवर्तन करो सद्भाव जोडो भला घडो प्रभु असे सर्वेश्वरा मंगलम शुभलग्न. सावधान. मोठे दोन कटी फणींद्र भरवा भारी शशी शोभतो हस्ते अंकुश लड्डू पद्मकलशो दंती हिरा झळकतो पायी पैजण घातल्या रे देवरा नाचतो ऐसा देव गणेश जो वधुवरा देवो सदा मंगलम शुभलग्न होती आदरी पराश्रित परी आता परा आश्रया ओजी सुवधू करो पतिगृही सर्वावरी प्रेमया प्रेमाने पतिशी सुवर्तन करो सद्भाव जो डोभला श्रद्धेने तुझिया घडो प्रभु असे सर्वेश्वरा मंगलम शुभलग्न सावधान.
आदोरांतमनिकलं वैदेही
सुग्रीव संभाषणं वाली निर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पक्षारावण कुंभकर्णहनं ये रामायण शुभलग्न
सावधान.
होऊन बरं. आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागया श्रीदेव पूजन करा अंदापना वेदना दुष्टा दुष्टवधुवरान करणे तो करा ही उभी वारंडे लक्ष्मीपते मंगलम शुभलग्न सावधान शुभलग्न सावधान शुभलग्न सावधान.
लाडू आणतो बटो का बाबा लाडू खाऊ दिलो. लाडू हाडल्या.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्ववती वेदिका शिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गंडकी पूर्णा पूर्ण जले सविता लक्ष्मीपते मंगलम शुभलग्न सावधान.
हो पुढे. काय रे? हो पुढे.
सावधान. स्वास्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडविनायकमहं चिन्तामणि सेवरं लेण्याद्रिबीजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितो गणपती लक्ष्मीपते मंगलं शुभलग्न.
सावधान.
कस्तुरी तिलकं ललाटपटले वृक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगी हरिचंदनं सुललितं कंठी च मुक्तावली गोपाश्री परिवेष्टितो विजयते लक्ष्मीपते मंगलं शुभलग्न. तेजा पुंज दिसे प्रळी रक्तांबरा मेशिरा देवाचा देव तो गणपती या मंडपी बैसला. पूजा मान्य करा प्रसन्न वदने स्वीकारवी वंदना. आता एकच मागणे वधूवरा कुर्या सदा शुभ लग्न. आले लग्न घडी समीप नवरा. घेऊया श्रियो देव पूजन करा. दोघे
नवऱ्याच्या वडिला घाटा.